sharjahच्या क्रिकेट मैदानात मॅच बघणाऱ्या दाऊदचे फोटो आणि व्हिडिओ आपण पाहिलेत, पण याच मैदानात दाऊदला संपवण्याचा प्लॅन झाला. हा प्लॅन कोणत्याही गँगस्टर किंवा दाऊदच्या अंडरवर्ल्डमधल्या शत्रूंनी नाही, तर एका सामान्य महिलेनं केला होता. तो सुद्धा आपल्या पतीच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी. प्लॅन यशस्वी करण्याची सगळी तयारी झाली होती. जर ठरल्याप्रमाणे झालं असतं तर मोस्ट वॉन्टेड डॉन दाऊदला संपवून त्या महिलेचा सूड पूर्ण झाला असता. पण एका फितुरीनं घात झाला आणि तिच्या प्लॅनसोबतच तिचाही अंत झाला. ही स्टोरी आहे अशरफ खान उर्फ सपना दिदीची, एका पत्नीच्या सूड प्रवासाची. ऐंशीच्या दशकात अंडरवर्ल्डमध्ये dawood ibrahim हे नाव मोठं झालं होतं. दुबईत बसून दाऊद भारतातले आपले सगळे काळे धंदे हाताळत होता. खंडणी, स्मगलिंग, डान्स बार, अवैध जुगारी अड्डे, शस्त्रास्त्रांचा व्यापार, खोट्या नोटांचा बाजार यातून दाऊदनं आपलं एक मोठं साम्राज्य उभं केलं होतं. त्यातून त्याला अमाप संपत्ती मिळत होती. त्याच्या डी कंपनीतले गुंड मुंबईत त्याच्यासाठी ही सगळी कामं करायचे. त्याच्या गँगमधला असाच एक गुंड म्हणजे mehmood khan उर्फ mehmood kalia. मेहमूद अशी कामं करत असला तरी त्याचं आपली बायको अशरफवर खूप प्रेम होतं. अशरफसाठी तो काहीही करायला तयार होता. अशरफचाही त्याच्यावर जीव होता. पण मेहमूद नक्की काय काम करतो, कोणासाठी करतो याबद्दल तिला कुठलीच माहिती नव्हती. एकदा मेहमूद एका कामासाठी दुबईला गेला. काही दिवसांनी त्यानं आपण परत येत असल्याचं अशरफला फोन करून सांगितलं. अशरफ त्याची सांताक्रूज एअरपोर्टवर वाट बघत होती. तिला मेहमूद येताना दिसला. त्याला भेटण्यासाठी आतुर असलेली अशरफ त्याच्या दिशेनं जाऊ लागली, पण तोच त्याला काही पोलिसांनी घेरलं आणि तो गायब झाला. मग गोळीबाराचा आवाज झाला. अशरफनं मेहमूदबद्दल चौकशी केली तेव्हा त्याला चार गोळ्या लागल्याचं आणि त्यातच त्याचा मृत्यू झाल्याचं तिला कळलं. तिच्यासाठी हा मोठा धक्का होता. कुख्यात गँगस्टर मेहमूदनं पोलिसांवर गोळ्या झाडण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं पोलिसांनी त्याचं एन्काउंटर केल्याच्या बातम्या आल्या. पण मेहमूदनं असं का केलं, त्याचा असा मृत्यू का झाला हे अशरफला कळत नव्हतं. तेव्हा मेहमूद दाऊद नावाच्या एका डॉनसाठी काम करायचा. त्यानं दाऊदचं एक काम करायला नकार दिल्यानं दाऊदनं पोलिसांना टीप देऊन त्याचा काटा काढल्याचं तिला समजलं. अशरफनं तिथंच ठरवलं, आपल्या पतीच्या हत्येचा बदला घ्यायचा, त्याला मारणाऱ्या दाऊदला संपवायचं. दाऊद कोण, त्याची ताकद किती, दहशत किती याची कोणतीच कल्पना तिला नव्हती. ती फक्त सुडाच्या आगीनं पेटली होती. त्याला संपवण्यासाठी आपण काहीही करायचं हे तिने ठरवलं. उस्मान चाचा नावाच्या एका माणसाकडून तिला शार्प शूटर आणि दाऊदचा कट्टर दुश्मन हुसेन उस्त्राबद्दल कळलं. तिनं थेट हुसेनचं घर गाठलं आणि दाऊदवर हल्ला करण्यासाठी आपल्याला बंदूक चालवायला शिकव असं अशरफनं हुसेनला सांगितलं. दाऊदला संपवणं ही गोष्ट सोपी नाही हे हुसेनला माहीत होतं, पण तरी अशरफचा हट्ट म्हणून त्यानंही तिला ट्रेनिंग द्यायचं ठरवलं.
आपल्या नवऱ्याशिवाय परपुरुषाला आपल्या आसपासही फिरकू न देणारी अशरफ हुसेनकडून बंदूक चालवायला शिकत होती. स्वसंरक्षणासाठी मार्शल आर्ट्स, चाकू चालवण्याचं ट्रेनिंग सुद्धा तिनं घेतलं. कायम बुरख्यात राहणारी अशरफ जीन्स घालून बाईक चालवायला शिकली. तिचा संपूर्ण कायापालट झाला. पण हे सगळं करत असतानाच तिनं मेहमूदवर गोळ्या झाडणारे पोलीस अधिकारी इमॅन्युअल अमोलिक विरुद्ध कोर्टातही केस दाखल केली. पण या कायदेशीर लढ्यात तिला यश आलं नाही. दुबईत बसलेल्या दाऊदपर्यंत पोहोचण्यासाठी त्याच्या नेटवर्कला धक्का देणं, त्याला जास्तीत जास्त नुकसान पोहोचवणं गरजेचं आहे, हे हुसेन उस्तरानं अशरफला समजावून सांगितलं. त्यामुळं दाऊदचे मुंबईतील सगळे अड्डे, डान्स बार उद्ध्वस्त करण्यासाठी ती पोलिसांची खबरी बनली. रात्री अडीच तीन वाजता एकटी मुंबईच्या रस्त्यांवरून फिरत ती दाऊदच्या सगळ्या धंद्यांची माहिती घ्यायची आणि ती पोलिसांपर्यंत निनावी फोनद्वारे पोहोचवायची. याच दरम्यान हुसेनकडून तिनं अरुण गवळीचा उल्लेख ऐकला. दाऊदला नडणारा हिंदू डॉन अशी अरुण गवळीची त्यावेळी ख्याती होती. त्यामुळं ती गवळीला सुद्धा जाऊन भेटली, पण गवळीनं तिला मदत करायला नकार दिला. हिंदू डॉन एका मुस्लिम महिलेवर विश्वास ठेवणार नाही म्हणून अशरफनं आपलं नाव बदलण्याचा धाडसी निर्णय घेतला. दाऊदला संपवणं हे आपलं स्वप्न असल्यामुळं तिनं आपलं नाव सपना ठेवलं. अशरफ उर्फ सपनानं दाऊदच्या मुंबईतल्या धंद्यांना मोठे हादरे दिले. तिच्या खबरींमुळं दाऊदच्या गँगमधल्या तब्बल चाळीस जणांना पोलिसांनी अटक केली. त्यातल्या वीस जणांना तडीपार करण्यात आलं. त्याचे दोन जुगारी अड्डे पोलिसांनी सील केले. पण यानं दाऊदला मोठं नुकसान होणार नाही, दाऊदसाठी हे धक्के किरकोळ आहेत याची जाणीव सपनाला होती. दाऊदला शस्त्रांच्या व्यापारातून मोठा आर्थिक फायदा होतो हे कळल्यावर तिनं हुसेनसोबत बॉर्डर पलीकडे नेपाळला जाऊन त्याच्या शस्त्रांचे साठे अडवले आणि ते विकून मोठी आर्थिक कमाई केली. अंडरवर्ल्ड डॉनला संपवण्याचा विडा उचलणारी अशरफ स्वतःच या अंडरवर्ल्डचा भाग झाली. फक्त अशरफची सपना झाली नाही, तर एक सामान्य स्त्री तिच्या नकळतच गुन्हेगारीकडे वळली. दाऊदच्या धंद्यांना नुकसान पोहोचवणारी म्हणून मुंबईत सपनाची ओळख निर्माण झाली. दाऊदच्या मुंबईतल्या हस्तकांमध्ये तिचा दरारा वाढला. दाऊदला संपवण्यासाठी तिनं स्वतः तरुणांची एक टोळी तयार केली. टोळीतल्या पोरांसाठी ती सपना दिदी झाली. दाऊदची प्रत्येक माहिती मिळवण्यासाठी तिनं आपलं बस्तान दाऊदच्या मुंबईतल्या घरापासून जवळ असलेल्या नागपाड्याच्या हुजरा मोहल्लात बसवलं. पण दाऊदला फक्त नुकसान पोहोचवण्यात सपना समाधानी नव्हती. आपल्याला बदला घ्यायचा आहे आणि तो दाऊदला मारूनच पूर्ण होईल हे सतत तिच्या डोक्यात घुमत होतं. आणि त्यातूनच तिनं एक मोठा प्लॅन आखला, दाऊदला कायमचं संपवण्याचा. नव्वदच्या दशकात दुबईतल्या शारजा स्टेडियमवर भारत पाकिस्तान मॅचची मोठी क्रेज होती. या मॅचच्या वेळी दाऊद सार्वजनिकरित्या जगासमोर यायचा. सपनाला क्रिकेटमध्ये रस नव्हता, पण दाऊदच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी ती या मॅचेस बघायची. कित्येक मॅचचं तिनं रेकॉर्डिंग करून घेतलं होतं. एरवी टाईट सिक्युरिटीत असणारा दाऊद फक्त मॅचच्या वेळीच खुलेआम वावरतो हे तिच्या लक्षात आलं. त्यामुळं क्रिकेटच्या मैदानात असतानाच हजारो लोकांसमोर त्याला मारण्याचं सपनानं ठरवलं. तिनं आपल्या टोळीतल्या काही पोरांना दुबईत पाठवलं. शारजाच्या क्रिकेट स्टेडियमची त्यांनी रेकी केली. स्टेडियमचे मॅपसुद्धा मिळवले. मुंबईत आल्यावर सपनानं त्यांना सोबत घेऊन दाऊदच्या हत्येचा प्लॅन आखला. त्यासाठी सगळ्यांचं ट्रेनिंगसुद्धा तिनं घेतलं.
आपला प्लॅन यशस्वी करण्यासाठी फक्त काही महिनेच बाकी असताना मोठा घात झाला. तिच्या टोळीतल्या एकानं दाऊदच्या हत्येच्या प्लॅनची माहिती दाऊदचा राईट हँड छोटा शकीलला दिली. तापट डोक्याचा छोटा शकील त्यामुळं भयंकर चिडला. त्यानं सपनाचा कायमचा बंदोबस्त करायचं ठरवलं. स्त्रिया आणि लहान मुलांना त्रास द्यायचा नाही असा एक अलिखित नियम त्यावेळी अंडरवर्ल्डमध्ये पाळला जायचा. पण सपना त्याला अपवाद ठरली. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या एका रात्री तापानं फणफणलेली सपना नागपाड्यातल्या हुजरा मोहल्लामध्ये आराम करत होती. तोच लाल रंगाच्या एका गाडीतून चार जण चाकू आणि बंदुका घेऊन थेट सपनाच्या घरात घुसले. आजारी असलेल्या सपनाला प्रतिकार करण्याची कोणतीही संधी न देता त्यांनी तिच्या अंगावर सपासप वार करायला सुरुवात केली. सगळा मोहल्ला काय होतंय ते बघत होता. सपना स्वतःला वाचवण्यासाठी जीवाच्या आकांतानं ओरडत होती, पण तिच्या मदतीला कोणीच आलं नाही. बावीस वार करून सपनाच्या शरीराची चाळण झाल्यावर ते चौघं थांबले आणि तिथून निघून गेले. पुन्हा कोणीही दाऊदकडे वाकड्या नजरेनं बघायची हिंमत करू नये म्हणून सपनाची ही अवस्था करण्यात आली होती. अशरफ उर्फ सपनासोबतच तिनं शेवटपर्यंत पाहिलेल्या स्वप्नाचाही असा क्रूर अंत झाला. एस हुसेन जैदी आणि जेन बोर्जस लिखित माफिया क्वीन्स ऑफ मुंबई या पुस्तकात सपनाच्या या सूड प्रवासाची थरारक कहाणी रेखाटण्यात आली आहे.